नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज अक्षय तृतीया आहे, त्यामुळे आपण सगळे खरेदीला बाहेर जाऊन आला असाल, पूजा अर्चा केली असेल, मंदिरांना भेट दिली असेल. मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा देतो. आणि त्याचप्रमाणे उद्या एक मे म्हणजे कामगार दिन आहे आणि शिवाय महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आज आपल्याला बोलायचं आहे ते मात्र चुना लावणाऱ्या सरकारबद्दल. लोकांना चुना लावणारे सरकार कुठलं आहे? मी केंद्रातल्या सरकारबद्दल आता बोलत नाही आहे. ते कशा प्रकारे चुना लावणारं सरकार आहे ते आपल्याला माहितीच आहे, कारण गेले दहा वर्ष आपला तो अनुभव आहे. मला बोलायचं आहे ते शिंदे सरकारबद्दल आणि फडणवीस सरकारबद्दल, महायुती सरकारबद्दल. हे सरकार खरोखरी लोकांना फसवणारं, गंडवणारं अशा प्रकारचं सरकार आहे. मी किती प्रकारच्या फसवणुकीच्या रीती किंवा भाती त्यांनी अवलंबल्या आहेत. मला एक गाणं आठवते. तुम्ही गुलजारनी डायरेक्ट केलेला आंधी सिनेमा बघितला असेल, खूप फेमस सिनेमा. त्या आंधी सिनेमालाही पन्नास वर्ष झाली आणि महाराष्ट्राच्या स्थापनेला पासष्ट वर्ष उद्या होत आहेत. त्या आंधीमध्ये एक राजकारण्यांची टवाळी करणारं गाणं आहे. राजकारण्यांवरती अगदी मर्मभेदक टीका आहे त्याच्यामध्ये. आणि गुलजार म्हणजे काय, काय लिहितात गुलजार? ते म्हणाले त्या गाण्या म्हण म्हणतायत, सलाम कीजिए आली सलाम कीजिए जनाब कीजिए, सलाम कीजिए आली जनाब आए हैं, ये पाँच सालों का देने हिसाब आए हैं, सलाम कीजिए आली जनाब आए हैं, हमारे वोट खरीदेंगे हमको अन्न देकर, हमारे वोट खरीदेंगे हमको अन्न देकर, ये नंगे जिस्म छुपा देते हैं कफन देकर. काय लिहिलंय बघा. आ ये जादूगर है, ये चुटकी में काम करते हैं, ये भूख प्यास को बातों से भस्म करते हैं, हमारे हाल पे हमारे हाल पे लिखने किताब आए हैं, हमारे हाल पे लिखने किताब आए हैं, आली जनाब आए हैं, आली जनाब आए हैं, ये पाच सालों का देने हिसाब आए हैं. वेगवेगळी आश्वासनं द्यायची, मतं मिळवायची, लोकांना विसरून जायचं, स्वतःचा फायदा घ्यायचा, स्वतःच्या चेला चपाट्यांचा फायदा करून द्यायचा आणि पुन्हा निवडणुका जवळ आली की लोकांकडे जायचं, गोड बोलायचं, अतिशय जाहिराती द्यायच्या, सभा घ्यायच्या, इव्हेंटबाजी करायची, लोकांच्या घरोघरी जाऊन हा माझा भाऊ आहे, लाडके भाऊ, लाडके बहीण, लाडका बाप, लाडकी आजी अशी भाषा करायची आणि मतं मिळवायची.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना या निवडणुका झाल्या विधानसभेच्या, लोकसभेमध्ये फटका बसल्यामुळे हे सरकार जागं झालं आणि धडाधड महामंडळ एक वेगवेगळी महामंडळ सुरू केली वेगवेगळ्या जातींसाठी. त्या महामंडळांचं पुढे काय झालं? ती महामंडळ स्थापन झाली का नुसती घोषणा झाली? त्यांचं काम सुरू झालं काही माहिती नाही आपल्याला. तुम्हाला काय माहिती आहे? काहीच नाही. पण त्या त्या जातीची मतं मिळवण्यासाठी हे त्यांनी केलं. नंतर काय केलं? लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना अमुक देऊ तमुक देऊ, पंधराशे रुपये आम्ही देतोय आणि मग एकवीसशे रुपये देऊ असं सांगण्यात आलं. पण जर ठाकरे सरकार किंवा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. ही योजना सगळ्या या सगळ्या योजना, लाडकी बहीण असेल किंवा दुसऱ्या योजना सगळ्या बंद केल्या जातील, म्हणून त्यांना मतं देऊ नका अशा जाहिराती सुरू केल्या. म्हणजे महाविकास आघाडी आली तर जणू काही ते तुम्हाला दिलेलं सगळं काढून घेतील. आजपर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या योजनांचे फायदे दिले ते सगळे तुमच्या घरी जाऊन दरोडा टाकतील आणि काढून घेतील असं जणू चित्र निर्माण केलं. बागुलबुवा निर्माण केला, भीती दाखवली तुम्हाला आणि मतं मिळवली. विधानसभेमध्ये छप्पर फाडके मतं मिळाली. खोटं बोलून, गंडवून, मतदारांना लालूच दाखवून, पैसे चारून आणि ई व्ही एममध्ये काय गमती जमती होतात ते आपल्याला माहितीच आहे. अशा प्रकारे निवडणूक विजय खेचून घेतला. बाहेर काय म्हणजे लोकसभेत एवढं यश मिळालं महाविकास आघाडीला आणि महा आणि विधानसभेत लगेच दोन चार महिन्यामध्ये असा फरक घडला, लोकांना आश्चर्य वाटलं. पण यांनी ही करामत केली, प्रचंड जाहिराती केल्या. दर पाच पाच मिनिटाला टी व्हीवरती एकनाथ एकनाथ, नंतर देवाभाऊ देवाभाऊ, तुमचा लाडका अजितदादा अजितदादा अशा जाहिराती सुरू होत्या. पण त्या जाहिराती, ती इव्हेंटबाजी, हे सगळं जरी काही असलं तरी पैशाचं सोंग आणता येत नाही. आणि मग अनेक योजना जाहीर झाल्यानंतर त्या बंद करायची वेळ आली. मग शिवभोजन थाळी योजना असेल, प्र वृद्धांसाठी तीर्थयात्रा योजना, आनंदाचा शिधा योजना, एकनाथ शिंदेच्या सगळ्या योजना बंद करून टाकल्या किंवा त्यांना प्रोव्हिजनच केले नाही त्यांनी, सगळ्या योजना बंद करून टाकल्या. आणि लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन अजितदादा पवार जे अर्थमंत्री ते म्हणाले की आम्ही अशा आश्वासन दिलेलंच नव्हतं म्हणाले. पण टी व्हीवरती आपण सगळ्यांनी ऐकलं, म्हणजे आपल्या कानामध्ये काही प्रॉब्लेम झाले का असं मला वाटायला लागलं.
मग अजितदादांना सांगितलं, तुम्ही दिलं होतं, तुमचे बाईट्स आहेत. मग त्यानंतर काय खुलासा केला की आमच्या जाहीरनाम्यामध्ये तसं काही म्हटले नव्हतं. म्हणजे काय, महायुतीच्या जा जाहीरनाम्यात असेल, इतरांनी आश्वासन दिलं असेल, आम्ही दिलं होतं, पण मग त्यांनी आश्वासन दिलं होतं ते आम्हाला मान्य नाही असं तुम्ही का नाही म्हणाला तेव्हा? ते नाही म्हणाले, ते त्यामधनं मतं मिळवली. आणि मग नरहरी झिरवळ पवार म्हणाले की आम्ही असं आश्वासनच दिलं होतं म्हणाले ते, म्हणजे खोटे म्हणाले ते. आता नरहरी झिरवळ हे अजितदादांचे काय म्हणतात पालखी उचलणारे आहेत, उपसभापती. त्यावेळी कसं त्यांचं कौतुक चाललं होतं सगळ्यांकडनं, आणि हा कसा लबाड माणूस निघाला आहे, हा कसा गंडवणारा, म्हणजे शरद पवार नाही गंडवणारा माणूस आहे हे दिसून आलं. तेव्हा नरहरी झिरवळ दाखवत होते की मी काय तिकडे जाऊ का तिकडे जाऊ का, इकडे का तिकडे असं म्हणत होते. प्रत्यक्षात अजितदादांच्याकडेच राहिले. म्हणजे बघा, लाडक्या बहिणीचं संपूर्ण आश्वासनाला हरताळ फासला त्यांनी. एकवीसशेचे पंध मी एकवीसशे दिले नाहीत, पंधराशे रुपये, आणि त्यामध्ये सुद्धा अनेक महिलांना अपात्र दाखवलं, नवे निकष लावले, सटासट त्यांनी काटछाट केली त्यामध्ये. हे आपल्याला माहिती आहे. आणि तो आकडा खूप कमी होती आणला त्यांनी, म्हणजे आठ लाख महिलांना आता पाचशे रुपयेच मिळाले. हे जर तुम्हाला माहिती होतं की बाबा आपल्या सगळे अर्थतज्ञ आम्ही सगळ्यांनी सांगत होतो की परवडणार नाही आपल्याला, एकाच योजनेवर ते सेहेचाळीस हजार कोटी, बाकीच्या योजनेमध्ये कटौती लागलेली आहे, कापल्या सगळ्या, का कात्री लावली आहे. बाकीच्या योजना ही कल्याणकारी योजनाच होत्या ना. नाही नाही पण आम्ही सगळा विचार केला असं फडणवीस म्हणाले, तुम्हाला काही कळत नाही, आम्ही सगळा विचार केला. आणि मग निवडणुका जिंकल्यानंतर एकदा मतं मिळाली, आता गेले उडत बहिणी, गेले उडत भाऊ असं म्हणाले. मग आता मला सांगा, ते लाडक्या भावांसाठी जी स्टायपेंड योजना सुरू केली होती, किती लोकांना त्याचा फायदा मिळाला आहे? त्या योजनेबद्दल काही एक अवाक्षर तरी कोणी बोलते का आता? काहीच बोलत नाही त्याच्याबद्दल. आनंदाचाशिधा, तीर्थयात्रा, सगळं म्हणजे सगळ्या योजनेलाच तीर्थयात्रेला पाठवून दिलं सगळ्यांना, कारण मतं मिळाली. आता तुमची काय गरज आहे मतदारांची? असा एकूण पवित्र आहे. आता बघा, जेव्हा लाडकी बहीण योजना आली तेव्हाच आम्ही म्हणत होतो, मी स्वतः मागे की काहीतरी अटी शर्ती लावा, कारण अजितदादा स्वतःच कबूल कबूल केलं होतं की अनेक ज्यांच्या दहा पंधरा एकर वीस एकर जमिनी आहेत, बागायती जमीन आहे, ज्यांच्याकडे गाड्या आहेत, चार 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 चाकी गाड्या आहेत, मोठमोठे फ्लॅट्स आहेत, त्या त्याही बहिणी याचा फायदा लाटत आहेत. आणि तुमचे पैसे आहेत का? म्हणजे महायुती म्हणजे ती फडणवीस, शिंदे आणि अजितदादा खिशातनं देत होते, आमचे पैसे आहेत ते.
आणि लाडक्या बहिणी बहिणी सांगून श्रीमंत महिलांना किंवा श्रीमंत कुटुंबांना पैसे देण्यासाठी आम्ही टॅक्स भरत नाही, ते त्यांना गरजच नव्हती. तेव्हा ते जे पैसे त्यांना दिले गेले तेही वसूल केले पाहिजे असं माझं मत आहे, पण ते होणार नाही. आता हे झालं लाडक्या बहिणींची योजना. अनेक योजना बंद केलेल्या आहेत हे तुम्हाला सांगतो. आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक रुपयाची पीक योजना, एक रुपयात पीक विमा ही योजना ही आता बंद केली आहे, कारण लो म्हणजे शेतकऱ्यांनी चुना लावला आहे. स्वतः अजितदादांनी एका सभेत भाषण केलं आणि शेतकऱ्यांनी चुना लावला आहे असं म्हणाले. त्यानंतर शेतकरी संतापले आणि शेतकऱ्यांनी चुन्याची डबी अजितदादांच्या ताफ्यावर फेकून मारली. मला वाटतं इंदापूरलाच हे झाला प्रसंग, मला वाटतं का कुठे दुसरीकडे झाला असेल, तो महत्त्वाचा नाही मुद्दा. शेतकरी संतप्त झाले. शेतकऱ्यांचं म्हणणं काय होतं, आम्ही फसवलेलं नाही आहे, जे ह्या आकडा जो फुगवला फुगवला गेला पहिल्यांदा दोन हजार एकवीस बावीस म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हा शहाण्णव लाख शेतकरी पीक विम्याच्या कक्षेत होते. मग शिंद्यांनीच्या काळामध्ये एक रुपयात पीक विमा योजना सुरू झाल्यावरती त्याचा एक आकडा तो एक कोटी चार लाख झाला दोन हजार बावीस बावीस तेवीसमध्ये, आणि मग दोन हजार तेवीस चोवीसमध्ये दोन कोटी एक्केचाळीस लाखवरती तो आकडा गेला, म्हणजे वाढत गेला. आता हा आकडा वाढला एक रुपयात पीक विमा योजना, आणि त्याच्यामध्ये बोगस म्हणजे शेतकरी बोगस दाखवले, बोगस याद्या घातल्या त्याच्यात, आणि त्या जी केंद्र असतात त्या केंद्रांचं काय म्हटलं त्याला नाव आहे, ती केंद्र जी सर्व्हिस सेंटर जी असतात त्यांनी ही बोगसगिरी केली त्या सर्व्हिस सेंटरच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये प्रशासनाचा हात असेल, प्रशासनाने की, की अधिकाऱ्यांचा हात होता त्याच्यामध्ये. बीडमध्ये हे प्रकार झाले, स्वतः माणिकराव कोकाटे जे कृषीमंत्री त्यांनीच कबूल केलं, आणि ते धनंजय मुंडेंच्याच बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त प्रकार झाले. पण त्या धनंजय मुंडे किंवा त्यांच्या टोळीला या प्रकरणामध्ये कोणी अडकवलं नाही, कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. म्हणजे मग शेतकऱ्यांनी गंडवलं नाही, बोगस शेतकरी दाखवून प्रशासन आणि मंत्री आणि नेत्यांनी लूट केलेली आहे. पण शेतकऱ्यांना बोल लावला गेला अजितदादांकडनं, त्यामुळे शेतकरी खवळला. बरं, तिथे एका मला वाटतं परभणीला कुठे गेले होते दौऱ्यावरती, तिथे दोन शेतकऱ्यांनी एका कुटुंबात आत्महत्या केली, ते गेलेच नाही भेटायला अजितदादा तिथे. आणि शेतकऱ्यांनी चुना लावला अशी भाषा करणारे अजितदादा, सिंचन क्षेत्रात सत्तर हजार कोटी रुपयांचा चुना अजितदादांनी लावला असा भाजपवाले आरोप करत होते. आणि आता तेच देवेंद्र फडणवीसांचे लाडके भाऊ झालेले आहेत अजितदादा, आणि हेच अजितदादा शेतकऱ्यांना शिव्या घालतात, लाखोली वाहतात. काय म्हणायचं यांना? शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चालल्यात दिवसेंदिवस. बरं, तुम्ही म्हणाल शेतकऱ्यांना आल्या आल्या कर्जमाफी देऊ, आणि मग ते म्हटले की आता देणार नाही म्हणून कर्जमाफी.
पण उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी सरकार जे आश्वासन दिलं होतं, कर्जमाफीचं आश्वासन पाळलं होतं, हे लक्षात घ्या तुम्ही. जे उद्धव ठाकरेंना रोजच्या रोज लाखोली वाहतात, पण त्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं पाळलेलं होतं आणि यांनी गंडवलेलं आहे. फडणवीसांच्या पहिल्या जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांचा संप झाला होता, शेतकरी नाराज होते फडणवीस सरकारवर दोन हजार चौदा ते एकोणीस, आणि आताही नाराज आहेत शेतकरी, हे तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, एक फडणवीसांचाच एक कार्यकर्ता, फडणवीसांची पाथरीला सभा होती काहीतरी, आणि सभा सुरू झाल्यावरती पुढेच बसलेला शेतकरी जो भाजपचा कार्यकर्ता आहे का सरपंच आहे का काय कार्यकर्ता, हा बूथ लेवलचा कार्यकर्ता आहे, कांदा शेतकरी आहे, पक्का हिंदुत्ववादी आहे तो, तो शेतकरी प्रश्न विचारायला लागला पीक विमा योजना आणि कांद्याबद्दल अमुक तमुक. त्याला अक्षरशः पोलिसांनी घेतलं आणि बडवत बडवत त्याला घेऊन गेले. आणि शेतकरी म्हणाले नाही आता काय, आता हे काय करायचं, असे निघतात असे असे प्रश्न विचारतात लोक, काय करणार काय, अशा काहीतरी जाऊ द्या जाऊ द्या असं कोणीतरी येत असतं, प्रश्न विचारत असतं, असं कोणीतरी येत असतं, असं तुच्छतेचे उद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काढले. काय शेतकऱ्यांची अवस्था आहे, काय हाल. अरे तुम्ही भाजपवाले तुमच्याच कार्यकर्त्याला बडवता आणि प्रश्न विचारायचे नाहीत लोकशाहीमध्ये, त्याची उत्तरं तुम्हाला द्यायला नकोत. काय हाल, काय चुक चुकलं काय? आज कुठेही आंदोलनाचा आवाज निघाला तर ब घरच्या घरीच जेरबंद केलं जातं. ही लोकशाही यांची, ही भाजपची मुख्यतः ही लोकशाही भाजपच्या राज्यातली आंदोलनच करून देत नाहीत. आणि यांना मात्र आंदोलन करायचा सगळं अधिकार आहे, यांना जन्मसिद्ध अधिकार आहे, पण विरोधी पक्षांना मात्र आंदोलन करण्याचा अधिकार नाही, हे आपण लक्षात घ्या. आता यांनी कोणाकोणाला चुना लावलाय? मराठा आरक्षणाच्या संदर्भात चुना लाव लावला गेला, धनगर आरक्षणासंबंधी चुना लावला गेला. मराठा जरांगे पाटील अजूनही असंतुष्ट आहेत, जरांगे पाटील समाधान समाधानी नाही आहेत. अजून एक चुना लावला कोणी, तो राधाकृष्ण विखे पाटील. आज बातमी आहे बघा की राधाकृष्ण विखे पाटलांनी म्हणजे त्यांच्या साखर कारखान्यासाठी कर्ज घेतलं, काय पाच कोटी, नंतर आठ कोटी, नंतर अजून काहीतरी असं एक पंधरा सोळा कोटीचं कर्ज घेतलं. ते शेतकरी त्या स्वतःच्या कारखान्यासाठी घेतलं कर्ज आणि शेतकऱ्यांच्या नावावर दाखवलं ते. तर याच्यामध्ये ज्यांनी कर्ज दिलं ते बँक बँकवाले आणि विखे पाटील हे सगळे यांनी संगनमत करून शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना पत्ताच नाही याचा आपल्या नावावरती कर्ज घेतलं म्हणून. आणि शेतकऱ्यांना कर्ज त्यांच्या नावावर घेतलं तर त्यांना द्यायला पाहिजे होतं ते, पण शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज देऊ घेऊन ते स्वतः वापरलं आणि शेतकऱ्यांना टोप्या घातल्या. आणि हे कृषी मंत्री होते राज्याचे.
म्हणजे इतका पैसा, अमाप पैसा यांच्याकडे, राधाकृष्ण विखे पाटलांकडे, घराणेशाहीतनं आलेल्या, त्यांच्या साम्राज्यातनं आलेल्या सगळ्या सहकार सम्राट आहेत ते. आणि अमित शहांचे लाडके आहेत, मोदींचे लाडके आहेत. सहकार मंत्री अमित शहा आहेत. त्यांच्याच मतदारसंघात दोघंही आले होते, मोदी आले होते, अमित शहा आले होते. आणि हे काय म्हणजे कशा प्रकारचं आहे बघा, म्हणजे हे इतके श्रीमंत असून शेतकऱ्यांना टोप्या घालतात. ते माणिकराव कोकाटे तेही कृषी मंत्री आहेत आणि त्यांनी चार चार फ्लॅट्स लाटले, त्याचा आरोप झाला, त्यांना हाकलून द्या मंत्रिमंडळात अशी मागणी झाली. आता राधाकृष्ण विखे पाटील यांनाही गचांडी दिली पाहिजे अशी मागणी सुरू आहे, पण नाही दिली गचांडी अजून. धनंजय मुंडेंना काढून टाका, मंत्रिमंडळातच घ्यायला नको तसं पंकजा मुंडे नंतर म्हणाल्या. मी तर किती वेळा त्याच्यावरती व्हिडिओ केलेले आहेत, पण त्यांना काढून टाकण्यामध्ये सुद्धा किती वेळ लागला. आणि काढल्यानंतर माझं काय म्हणायचं, सरकारी तिजोरीवरती डल्ला मारला असेल त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातनं, कथित भ्रष्टाचारातनं, गुंडगिरीतनं, तर त्यांच्यावर गुन्हे का नोंदवायला पाहिजे, गुन्हे नोंदवायला पाहिजे त्यांच्याविरुद्ध. अनेक आरोप झाले त्यांच्यावरती, पण काही होणार नाही त्याच्याबद्दल. आता हे प्रकरण वाल्मिक कराडवरती पावती फाडली जाईल आणि पुढे मुंड्यांपर्यंत त्याचे धागेदोरे जाणारच नाही, हे लक्षात घ्या. नंतर अजून एक प्रकरण आहे चुना लावण्याचं, ते म्हणजे ठेकेदारांचे एकोणनव्वद हजार कोटी रुपये वेगवेगळ्या खात्याचे थकवलेत या सरकारने. एकोणनव्वद हजार कोटी रुपये म्हणजे काय कमी आहे का रक्कम? मग ते जलजीवन मिशन असेल, रस्ते असतील, काय बंधारे असतील, वेगवेगळी कामं जी असतात, किंवा डी पी डी सी विकास निधीच्या अंतर्गत, डी पी डी सीच्या अंतर्गत जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून किंवा आमदार खासदारांचे निधी असतात, त्याच्यातनं जी कामं घेतली जातात ती ठेकेदार करतात, पण त्यांचेही पैसे दिले नाही सरकारने. आणि आम्ही येऊ करू, आम्ही तेऊ करू असं म्हणतात आणि लोकांना केवळ गंडवण्याचं काम सध्या सुरू आहे. ही तुम्हाला एक एक यांचे घोटाळे कसे आहेत. पीक विमा योजनेत साडेतीनशे कोटी रुपये घोटाळा झाल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी केला. त्यांनी म्हणजे मुख्यतः धनंजय मुंडेंकडेच त्यांचं त्यांनी बोट दाखवलं होतं. आता या प्रकारे सर्व प्रकारची फसवणूक करून, म्हणजे वेगवेगळ्या योजना बंद करून, आणि आम्ही असं आश्वासनच दिलं होतं लाडक्या बहिणींना वगैरे गप्पा मारून, हे सरकार किती बनवाबनवी करण्यात उस्ताद आहे हे लक्षात येतं. म्हणजे काँग्रेसला, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, शरद पवार यांच्या पक्षाला नावं ठेवता ठेवता त्यांना त्यांच्यावर अनेक आरोप केले. आता तुम्हाला आजचं उदाहरण सांगतो. आज जे पेपरात बातमी आली, सुरेश कलमाडी, त्यात महाराष्ट्र सरकारचा संबंध नाही. कॉमनवेल्थ घोटाळा योजनेत त्यांना इतके वर्ष त्यांना तुरुंगात टाकलं, केसेस लावल्या त्यांच्या मागे, आता काहीच नाही त्यांच्या मागे, सुटलेत पूर्णपणे. मग त्यांना एवढा त्रास का दिला तुम्ही?
हा प्रश्न आहे ना. म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप करून स्वतःच्या प पक्षात घ्यायचं. आता मला वाटतं कलमाडींना कदाचित स्वतःच्या पक्षात घेऊन कदाचित त्यांना एखादा पद्मश्री दे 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 पद्मश्री देतील किंवा एखादा मोठा मंत्रिपद देतील, काही करतील हे लोक महायुतीवाले. पण एक लक्षात ठेवा की लोकांना चुना लावणारा सगळ्यात मोठा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष, आणि त्याची पालखी वाहणारे जे दोन पक्ष आहेत, अजितदादांचा पक्ष राष्ट्रवादी आणि शिंदे यांचा भाजपचीच बी टीम किंवा भाजपची गुलामी करणारी सेना, हे दोघंजण तोच फॉर्म्युला वापरतात. तिघंही मिळून फडणवीस, शिंदे आणि अजितदादा मिळून अक्षरशः चुना लावतायत आपल्या सगळ्यांना मिळून. मतदारांनो, हे अत्यंत गंभीर गोष्ट आहे. लाडक्या भावांनो, बहिणींनो आणि ज्येष्ठ नागरिकांनो, हे विसरू नका की हे फक्त चुना लावणारे लोक आहेत. तुमच्याकडनं तुमच्याकडनं फक्त फायदा घ्यायचा आणि तुम्हाला वाऱ्यावर सोडायचं, ही त्यांची रीत आहे. त्यांना शेतकऱ्यांच्याबद्दल काही पडलं नाही, ज्येष्ठ नागरिकांबद्दल काही पडलं नाही आहे. त्यांना दीनानाथ मंगेशकरमध्ये काय प्रकार झाला तुम्हाला माहिती आहे, त्याबद्दल कशा प्रकारची कारवाई व्हायला किती विलंब लागला ते माहिती आहे तुम्हाला. हे आपल्या चेल्या चपाट्यांना फायदा करून देतात, संकटाच्या वेळी त्यांना वाचवतात आणि तुम्हा सर्वसामान्य नागरिकांना, गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, कामगारांना फसवतात. म्हणून या चुना लावणाऱ्या नेत्यांपासून, पक्षांपासून आणि सरकारपासून, महायुती सरकारपासून सावध राहा, एवढंच आवाहन करतो. पुन्हा एकदा जय महाराष्ट्र म्हणतो आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, व्हिडिओ शेअर करा, एवढी विनंती करतो, आवाहन करतो. धन्यवाद.